राहा आता.
आई वडील त्याला सांगितलं की बाबा आम्हाला म्हणजे गुरुमंत्र घ्यायचा आहे.
बर.
ह्याच्यात ते स्वतः मी डायरेक्ट कधी बोललो नाही स्वामीशी, कारण घाबरत होतो. वडिलांनी सांगितलं, वडील नेहमी जायचे, रोज जायचे बैठकीत, असाच तिला गुरुमंत्र घ्यायचा आहे, मग त्यांच्या मार्फतच एवढा जप कर, साठ हजार जप करायला सांगितलं, जप केला, गुरुमंत्र दिला.
हम्म.
वडील भिक्षुकी करत होते, मग तू जास्त खर्च करू नकोस, घरात पंचे असतात तो रंगून घ्या, काव लावून आणि त्याचं हे करा. मग आम्हाला अगदी पायाचा स्पर्श होऊन वडिलांनी सांगितलं, आई जवळ आहे आणि गुरुमंत्र मिळाला.
छान.
नाही मग तुला ए राम हा नाही, रामायण करायची तुला जी हौस होती ती.
हो ना, मला मला मिळाला. हा, मला कसं झालं पुन्हा नंतर मी तर सर्व्हिस करत होते, पण सर्व्हिस केलेली सांगायची नाही स्वामींना असं गिल्डा भाऊ बोलले, कारण स्वामींना सर्व्हिस केलेली आवडत नाही. तेवढं पुन्हा मग नाही सांगायची म्हटल्यानंतर आम्ही तो विषय त्यांना सांगितला नाही. आणि तेव्हा पुन्हा जास्त जाणं पण झालं नाही. त्रेसष्टला स्वामींनी प्रादुर्भाव घेतलं आणि त्यांनी हे केलं. त्याच्यानंतर रोज सांगितलेलं आम्ही रामायण वाचन किंवा जप ते सगळं करत होतो. पुन्हा असं करताना सगळे घरातले आपले कार्य सगळे संपले, आपल्या जबाबदाऱ्या झाल्या, ती सर्व्हिसही सोडली चार पाच वर्ष आधी. आणि मग असं पारायण करताना सगळ्या महिला आमच्या करायच्या, नाही हे पारायण आपण असं बाहेरगावी जर जाऊन केलं तर जास्त प्रचार होईल असं डोक्यात कल्पना, अर्थात स्वामींचीच असणार ती. आणि असं म्हटल्याबरोबर आमच्याबरोबरच्या पंचवीस तीस महिला तयार झाल्या आणि खेडोपाडी आधी चाललो आम्ही ना, सगळीकडे गेलो आणि तो प्रचाराचं काम सुरू झालं.
काशीचा फोन आला.
आणि मुख्य म्हटलं तर पहिलं जेव्हा पारायण सुरू केलं आम्ही त्यावेळेला काशीहून एक फोन आला.
हम्म.
मिस्टर घरी होते, आम्ही तिकडं पारायणात गेलो होतो तडवळ्याला, उस्मानाबाद जवळ. तर म्हणजे त्याच्यानंतर त्यांना फोन आला की अशा अशा मराठवाड्यातल्या उस्मानाबादच्या समर्थनगरच्या महिला पारायणाच्या प्रचाराला वगैरे हिंदीत बोलत होते त्यांनी, आणि ते असं असं गेले ते. मग त्यांनी माहिती काही विचारली, त्यांनी सांगितलं जेवढं माहिती तेवढं स्वामींची माहिती सांगितली, पूर्ण सगळे सांगितले, अर्धा तास जवळजवळ बोलले. मग ते म्हणे, ह्यांनी म्हणायला लागले, अहो बिल किती येईल, किती फोनवर बोलताय तुम्ही, येऊ द्या म्हणे, तुम्हाला काय करायचं, मी पण असतो म्हणे तिथं, तुम्ही राम भक्त आहेत, आम्ही हनुमान भक्त आहेत, तुम्ही काशीला या आणि आम्ही तुमची सोय करू वगैरे असं बोलले. यांनी पत्ता लिहून घेतला, फोन नंबर लिहून घेतला सगळा, आणि मग झालं पुन्हा. त्याच्यानंतर मग आमचे पारायण सुरू झाले. म्हणजे माझे मिस्टर तिथं जास्त जायचं म्हटलं तर जरा नको म्हणायचे, पण हे फोन त्यांना आला आणि एकदम झालं की ते जायचे म्हणले की जा म्हणायचे, कुठंच त्याने अडवलं नाही अगदी कधीच. त्याच्यानंतर पुन्हा आमच्याशी पारायण प्रत्येक ठिकाणी होत गेले, सत्तर पंच्याहत्तर पारायण झालं. आणखीन एक ठिकाणी पारायणाला गेलो आणि असेच कौतुक करायचे लोक सगळे प्रत्येकडं, अगदी रांगोळ्या काढायच्या, आल्याबरोबर औक्षण करायचं आणि आणखीन खूपच थाट करायचा रामरायाचा. मग हे सगळं आम्ही चर्चा करून सांगत होतो. त्यावेळेला असं ह्यांनी सांगितलं की अमक्या अमक्याच्या घरी असं असं केलं आम्ही, जीजीचं पारायणाचं सांगितलं होतं, अशा रांगोळ्या सुंदर काढत होते, किती मोठा मंडप दिला होता, खूप मोठा कार्यक्रम केला. मग त्या दिवशी परत त्याच्यानंतर चंपाषष्ठीचा दिवस होता आणि आमच्या घरी खंडोबाचं नवरात्र, तर त्या नवरात्रामध्ये चंपाषष्ठीचा उत्सव झाला. आम्ही दर्शनाला गेलो आणि संध्याकाळी असं जेवायला वाढत होते मी, तर तेवढ्यात पुन्हा फोन आला. फोन आल्यानंतर मिस्टरने उचलला आणि दुसरीकडून मी पण उचलला बरं का. तर ते सांगायला की मी बोलत होतो म्हणजे असं असं पहिल्यांदा फोन आला, ओळखला का आवाज, इतका आवाज सुंदर होता, मऊ मधुर, आपलं थोडं थोडं भाऊंसारखं वाटायचं. माझं हे केलं का म्हणजे असं असं काशीन बोलतो, म्हणजे हा दुसरा फोन बरं का, तो संदर्भ देऊन बोलायला लागले. तर मग आमचे मिस्टर हो म्हणे त्यांनी गेले होते पारायण, काशीला पण गेले होते, पारायण झालं काशीला. हो म्हणे मैं था मैंने सुना, हे दोन शब्द बोलले आणि खूप सांगितलं. मग पुन्हा म्हणले की त्यांनी, आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांचा फोन आल्यावर काशीला आम्ही गेलो होतो, सगळीकडे तो पत्ता विचारला, असे सीताराम गल्ली, आणि जो काय फोन नंबर दिला तो सीताराम गल्ली कुठे सापडली नाही आणि फोन नंबरचाही पत्ता लागला नाही. मग आता कोणाचा असेल आम्ही नाद सोडला. ते पुन्हा दुसरा फोन आला की चर्चा ज्यादा हो रही है, अनुभव लेना, हे दोन सांगितले त्यांनी. हे कुठं सांगू नका तुम्ही, की मग जो काय अनुभव तुम्हाला येईल. आणि मग ते म्हणले, त्यांनी म्हणले मग तिला देऊ दे का फोन, तर नाही म्हणले. आता अर्थात त्यांना म्हणले तुम्ही भाग्यवान आहे, ती कशी असं काहीतरी बोलले बरं असं. आणि फोन देऊ दे का म्हणले तर मला दिला नाही फोन. की तिला दर्शन म्हणले स्वप्नात होईल, एवढं त्या दिवशी बोलले. मला ते फोन झाला ना मला काही सुधारलं नाही, इतकी रडायला लागले मी, तसाच फोन ठेवला की म्हणजे एकदम आघाटीत कसं म्हणजे काहीच कळणार, पोरं घाबरली सगळे, आजी रडायला कशी काय लागली, इतका आवाज तर मधुर होता. आणि ह्यांनी बोलत होते, मी नुसतं ऐकलं. मला म्हणतो ना मला जर दिलं असतं तर मी म्हणले असते की तुम्ही मग दर्शन का दिलं नाही आम्हाला, आम्ही आलो होतो, सगळीकडे हुडकलं तुम्हाला, छोट्या छोट्या गल्ल्या सुद्धा हुडकले आम्ही, पूर्ण मंदिराच्या सीताराम गल्ली सीताराम गल्ली सीताराम, ज्ञानेश्वरी पारायणाला गेलो आणि रोज रात्री आमचा दोन तास कार्यक्रम तो, पण ते काही सापडलं नाही. शेवटी म्हणलं कुणाचं असेल का, तर कोणी तुलसीदासांचा असेल म्हणलं, माहिती हा म्हणल्यानंतर स्वतः शंकरजी पण असू शकतील. अशा रीतीने आमचा हा वाटचाल पुन्हा चालू झाली आणि कुठेही कसल्याही प्रकारच्या अडचणी न येता एकशे आठच्या ऐवजी एकशे तेरा पारायण झाले. त्याचा सांगता समारंभ केला आणि माझ्या पारायणाच्या सम सांगता समारंभामध्ये तिनं पुन्हा सुरू केले हरेखारी, त्याचे आता पंच्याहत्तर पारायण होत आहे. आणि असं स्वामीने आमच्याकडून करून घ्यावं.
आणि त्या उस उस्मानाबादला अतिशय सुंदर.